प्रश्न क्रमांक 2.
क्रमांक 9269.
वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय, आपल्या खात्याच्या निगडीत दापोडी जिल्हा पुणे येथील राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यशाळेमध्ये भंडारा खरेदीमध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. मागच्या वेळेस सुद्धा हा प्रश्न मी उपस्थित केला होता. माझी जे उत्तर आपल्याकडे दिलं आहे त्याच्यावरती माझी हरकत आहे. माझा विषय आहे की या संदर्भातली सर्व चौकशी जी आहे अध्यक्ष महोदय, की अंतर्गत विशेष लेखा परीक्षण म्हणजे त्या खात्याअंतर्गतच त्याचं विशेष लेखा परीक्षण करत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये की जे कुणी ह्याचे अहवाल देणार ते लेखा परीक्षणचे, ज्यांनी हा अधिकाऱ्यांनी जो हा भ्रष्टाचार केला आहे त्या या भ्रष्टाचारामध्ये आहेत, ते कसे ह्याचा अहवाल तिथे देतील? त्यांचे उत्तर पूर्ण पूर्ण गोल गोल त्यांनी मागच्या वेळेस पण दिलंय, यावेळेस पण दिलंय. पूर्णपणे सभागृहाची ते दिशाभूल करतात. ते माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की, आणि माझा प्रश्न पण हा आहे स्पेसिफिक, की या संदर्भात प्रधान महालेखापाल यांच्या मार्फत विशेष लेखापरीक्षण आपण लावणार आहात का? त्यामध्ये काय आहे साहेब, जे जे अधिकारी आहेत, जसं आपल्या निदर्शनात आलं की ते ज्यांनी हा भ्रष्टाचार केलाय, आपण जर हे विशेष लेखापरीक्षण जर लावलं तर निश्चितपणे जो काही भ्रष्टाचार, हजारो कोटीचा भ्रष्टाचार ह्याच्या समोर आलाय तो निश्चितपणे सर्वांच्या लक्षात येईल.